नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय आनंदाची अशी बातमी आहे, कारण की राज्य शासनानं अतिशय महत्त्वाचा असा निर्णय जाहीर केलेला आहे. या संदर्भात पत्रक देखील काढण्यात आलेला आहे. तर काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाचं हे पत्र आहे, दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं. प्रति आयुक्त आदिवासी विकास नाशिक, दोन सर्व अपर आयुक्त आदिवासी विकास, तीन सर्व प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प. विषय आदिवासी भागात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता लागू करण्याबाबत. या ठिकाणी एक ते दोन शासन निर्णयाचे संदर्भ क्रमांक देण्यात आलेले आहेत. पाहुयात. महोदय महोदया, आदिवासी विकास विभागांतर्गत आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना संदर्भाधीन क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयातील तरतुदीन्वये सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त होत आहेत. दोन आदिवासी विकास विभाग शासन निर्णय दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव अन्वये आदिवासी उपयोजना क्षेत्रात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक सहा आठ दोन हजार दोन अन्वये प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आला आहे. तीन प्रस्तुत प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक एक व दोन येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेता सद्यस्थितीत आदिवासी उपयोजना क्षेत्रातील नक्षलग्रस्त तसेच अतिसंवेदनशील म्हणून घोषित केलेल्या भागात मुख्यालय असलेल्या अधिकारी कर्मचारी यांना सहावा सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा या मर्यादेत सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करणे आवश्यक आहे. चार सबब परिपत्रक क्रमांक तीन येथे नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करावी, तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्यात यावी ही विनंती. माननीय पवन कुमार बंडगर, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.